नमस्कार, मी गौरव शेलार. आज आपण मुरबाड तालुक्यातील प्रसिद्ध चित्रकार म्हणता येईल, युवा पत्रकार म्हणता येईल असे Sachin Potdar यांच्या घरी आलो आहोत आणि त्यांनी एक वेगळी संकल्पना, एक वेगळाच देखावा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आपण त्यांना विचारणार आहोत की नक्की या दिखाव्यातून काय संदेश देण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. काय सांगाल, काय तुम्ही आज जो दिखावा केलेला आहे त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल? त्याचे नाव
दरवर्षी गणपतीच्या मखरातून मी सामाजिक संदेश देत असतो. यावर्षी मोबाईलचा जो अति वापर मुलं करतात, लहान लहान मुलं, म्हणजे एकदम एक वर्षाच्या मुलापासून हल्ली फार वृद्ध पण या मोबाईलच्या आहारी गेलेत. आणि मला असं मनाला नुसतं सारखं वाटत होतं की आपल्या गणपतीच्या देखाव्यातून समाज प्रबोधन झालं पाहिजे. आणि मी पण एक कलाकार आहे, त्यामुळे कलाकार हा संवेदनशील पाहिजे. त्याला त्याच्या कलेतून त्याला समाजात काय चाललंय हे दाखवता आलं पाहिजे. या हेतूने मी एक दिवशी असंच चेक केलं तर बघितलं तर भरपूर वेळा आपण बघतो तर पुस्तकं हल्ली गायब झालेत, दिसत नाही हल्ली पुस्तकं. पुस्तकांची जागा सगळी मोबाईलने घेतलेली आहे. आणि मोबाईलच्या रेडिएशनचा परिणाम डोळ्यांच्यावर होतो. आता हे पक्षी बघा तुम्ही, हे असे पक्षी दाखवलेत मी, इथे पडलेले पक्षी. या टावरचे जे 5G network जेव्हा आलं मार्केटमध्ये, 2000 साल चांगलं होतं. 2000 सालानंतर जेव्हा मोबाईलची क्रांती जास्ती झाली, त्यानंतर 5G network आलं. हे नेटवर्क वाढत गेलं, 2G, 3G, 5G. 5Gच्यामुळे हे पक्ष्यांचे थवेच्या थवे मी बघितले असे इंटरनेटवरती की बातम्यांवरती याचा परिणाम झालेला ह्या पक्ष्यांच्यावरती, प्राण्यांच्यावरती, आणि याचा परिणाम आपल्या मानवी शरीरावरती पण होतो.
होऊ शकतो.
आणि मुलांच्यावरती तर फार झालेलं आहे, चष्मे लागलेले आहेत. काही मुलं तर एकदम कशीतरीच ॲक्टिव्हिटी करतात, झोपेमध्ये पण ते असे हातवारे वगैरे करतात.
वेड्यासारखं
तर मी बोललो आता ह्या मोबाईलचा काहीतरी आपण पुस्तकाला आपल्याला कुठेतरी याच्यात प्रवाहात आणायला लागेल. पुस्तकं वाचली पाहिजेत. पुस्तकांमधून आपण लहानपणी आपण पुस्तकातूनच शिकलेलो आहे.
आत्मसात केला पाहिजे.
हे मोबाईल काय जुनं नाही आहे, मोबाईल हा आत्ता आलेला आहे.
बरोबर.
पण ह्या आत्ता आलेल्या ह्या मोबाईलनी आज आपली एवढी मुलांची एवढी वाटवा लावून टाकली, वाताहात करून टाकली.
युवा पिढी.
मी काय दाखवलं, या टावरच्या, हा एक टावर बनवला, टावरमध्ये इथं तुम्हाला रेडिएशन वगैरे, हे पक्षी वगैरे, परत ही साईड मी निगेटिव्ह दाखवले. म्हणजे इथे तुम्हाला बघा, इथे CPR देताना पुस्तक CPR देतो मुलाला.
बरोबर.
परत हे पुस्तकाचे दरवाजे उघडले की तुम्हाला एक नवीन दिशा दिसते असं दाखवले.
दिशा दिसते.
इथे मोबाईलचे परिणाम दाखवलेले आहेत, काय परिणाम होतात. हां, तो मुलगा तिथे त्याच्यामध्ये त्या पिंजऱ्यात असा अटकलेला आहे आणि तो मोबाईल बघतो, म्हणजे तो त्याच्या जाळ्यातून निघत नाही.
आणि इथे पॉझिटिव्ह दाखवलेलं आहे. इथे आई मुलीला पुस्तकाचं महत्त्व दाखवते, पुस्तकाची गोडी निर्माण करते. आणि ही एक मुलगी इथे ती पुस्तकावर बसून ती मस्त अभ्यास करते. ह्या गोष्टी आपल्याला फार आता कमी बघायला भेटतात.
बरोबर.
ह्या उद्देशाने मी काहीतरी या गणपतीला मी असं डेकोरेशनच्या माध्यमातून आणि शीर्षक म्हणून मी पुस्तक रुसलं आणि मोबाईल असला असं एक मागे एक थीम अशी मला सहज सुचली, मी ते करून टाकलं.
मोबाईल आता पुढच्या भविष्यामध्ये मोबाईलचा तुम्ही आता देखावा दाखवलाय, पुढच्या भविष्यामध्ये लोकांना अशी संकल्पना वाटेल की आता तुम्ही आता प्रत्येक टायमाला तुम्ही आता भाकरीमध्ये तुम्ही पंढरी साजते, आता पुढच्या वर्षी असं का तुमच्या अजून डोक्यात प्लॅन आहे का?
हां, बाकी पुढच्या वर्षी आहे, बघू आता. पण ते नक्की यातून त्याच्यामध्ये काय अजून बदल करायला पाहिजे. ॲक्च्युली मला आता पुढच्या वर्षी मला ना जे आपण आता सगळीकडे बघा तुम्ही टेम्परेचर वाढत चाललेलं आहे, सगळीकडे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे.
बरोबर. झाडं नष्ट झाली.
बोरिंगमधलं पाणी, जमिनीतलं पाणी काढतात लोक, हां, पण जमिनीमध्ये पाणी झिरत नाही, मग निचरा होत नाही. आणि याच्यामध्ये उष्णता वाढत चालली. भविष्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर ह्या याच्यावरती मी काहीतरी डिप्रिडिक्शन म्हणून आपण बोलतो ना, शोष खड्डा वगैरे, त्याचा काहीतरी मी करणार आहे. टेम्परेचर कसं कमी करता येईल, कसं पावसाचं पाणी आपल्याला कसं जमिनीमध्ये मुरता येईल, पूर वगैरे येतो त्याच्यासाठी येतो, त्याच्यामुळे येतो.
म्हणजे त्या माध्यमातून शासनाला तुम्ही जागा करण्याचं काम करणार हे मात्र निश्चित.
हां, कॉन्क्रिटीकरण आता काही बाहेरच्या देशामध्ये बघा तुम्ही कॉन्क्रिटीकरण कमी आहे, तिथे अशा दगडी लावतात, अशा रस्त्यांमध्ये दगडी दगडींचा रस्ता असतो आणि ते पाणी जायला त्या माती, हां, त्याचा निचरा व्हावा पाण्यावर, असं काहीतरी कन्सेप्ट मला पुढच्या वर्षी करायचा विचार आहे.
विचारा करत.
आणि तुमच्या माध्यमातून नक्कीच आपण त्याच्यापर्यंत, त्या जनतेपर्यंत आपण तो संदेश देण्याचा प्रयत्न करू. आज तुम्ही आमच्याकडे आले आणि आज तुम्ही आमच्या या देखाव्याचं जे आज लोकांपर्यंत तुम्ही आज पोचवलं आहे, त्याबद्दल आम्ही तुमच्या वृत्तवाहिनीचे आम्ही खूप खूप आभार मानतो. पोद्दार परिवाराकडून गणेश भक्तांना शुभेच्छा.
ओके, धन्यवाद. ओके.